अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 25 ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे ज्ञान घेण्याचे कार्य केले पाहिजे. ज्ञानसागरात पोहणारा राजहंस हा खऱ्या अर्थाने साधक असतो. त्याला जर योगायोगाने परमहंस भेटला तर त्याच्या जीवाचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी म्हणजे विद्या घेण्यासाठी ज्याला तहान आहे, जो त्या अर्थाने आलेला आहे त्याला विद्यार्थी म्हणावे. माणसाने सतत कणकण ज्ञान घेत राहावे, म्हणजे एक दिवस आपला ज्ञानाचा साठा मधमाशांच्या पोळ्यासारखा प्रचंड मोठा होईल. ज्ञान ही पाहण्याची गोष्ट नाही तर अनुभवण्याची गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीतून ज्ञान घेत राहावे. ज्ञानासाठी हावरट असावे. कोणत्याही गोष्टीचे एकदम ज्ञान होत नाही. अख्खी भाकरी एकदम खाता येत नाही, त्याला तुकडे तुकडे करूनच खावे लागतात. तशी ज्ञानाची गोष्ट आहे. रोज थोडे थोडे ज्ञान घेत गेलो की आपल्याला भरपूर ज्ञान होत राहते. सदैव विद्यार्थी म्हणून जगणे यासारखे दुसरे भाग्य नाही. तो एक दिवस ज्ञानाच्या दृष्टीने एवढा समृद्ध होऊन जातो, सर्वजण त्याच्यापुढे नतमस्तक होतात, कारण या जगामध्ये शक्ती तशी भक्ती आहे. जसा ज्ञान तसा मान आहे. ज्ञान मिळवण्यासाठी जीवाच्या आटाआटी करावे लागतात. ज्ञान लालसेची भूक असावी लागते, तरच तो गृहस्थ ज्ञानी होऊ शकतो. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, अशाने ज्ञान मिळत नाही. जुन्या काळामध्ये आणि आजच्या काळामध्ये ज्ञान घेण्याच्या पद्धतीमध्ये खूप बदल झाला आहे. पूर्वीच्या काळी आश्रम धर्म आचरण होत होते, त्या त्या वयात तेथे ते ते केले जात होते. वय वर्ष 1 ते 25 ब्रह्मचार्य सांभाळले जात होते. त्या काळामध्ये ज्ञानप्राप्ती घेऊन माणूस आपल्या पायावर उभा राहत होता. त्याला गुरुगृही शिक्षणासाठी जावे लागायचे. आता माणूस आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला आहे. आपल्या गावापासून ते थेट परदेशापर्यंत तो सहज शिक्षण प्राप्त करून घेऊ शकतो आहे. मात्र पूर्वीच्या काळी गुरुगृही राहून भिक्षा मागून ज्ञान प्राप्त करावे लागायचे अथवा सेवा करून ज्ञान प्राप्त करून घ्यावे लागायचे. ज्ञान मिळवण्यासाठी अशा खडतर वाटा असायच्या. मग ज्ञान प्राप्त व्हायचे. ज्ञानाच्या तेजाने तो झळाळून जायचा.
अलीकडे ज्ञान घेण्यासाठी पालक फार जागृत झालेले आहेत. आपल्या पाल्याला ज्ञान प्राप्त व्हावे, तो शिकावा, मोठा व्हावा म्हणून आपले सर्वस्व पणाला लावतात. पाल्याने सुद्धा याचा विचार करून प्रत्येक क्षण शिक्षणासाठी वेचावा. ब्रह्मचर्य आश्रम संपला म्हणून ज्ञान घेण्याचे संपवू नये अथवा थांबू नये. जयाचा मी घेतला जो गुण जाण, तयासी मी केला गुरु जाण, गुरुसी आले अपारपण. आता गुरुही भरपूर झालेले आहेत, ज्ञानाच्या शाखाही भरपूर झालेल्या आहेत, विद्यार्थ्यांच्या संख्या सुद्धा भरपूर झालेल्या आहेत. सारेजण विद्यार्थी म्हणून जगले तर भारत देशाचे भवितव्य उज्ज्वल आहे. मी नोकरी करतो म्हणून ज्ञान घेण्याचे बंद करू नये. तबला शिकावा, संवादिनी शिकावी, भजन शिकावे, प्रेमाने भजन म्हणावे, ग्रंथ वाचन करावे, थोडेच वाचावे मात्र ते मेंदूमध्ये साठवावे, त्या भगवंताला आठवावे, वाचलेल्याप्रमाणे आचरण करावे. ज्ञानकण वेचत राहिले की त्याला जो आनंद प्राप्त होणार आहे तो आनंद कुठल्याही शाळेत मिळत नाही. सत्कर्म करावयास शिकणे हे सुद्धा एक ज्ञानच आहे. नामस्मरण करणे सुद्धा हे एक ज्ञानच आहे. सत्कर्माने आणि ज्ञानाने व नामाने निश्चित गुरुभेट होईल. तिथून खऱ्या अर्थाने पुढे आपले शिक्षण सुरू होईल. जीवनाचे तत्वज्ञान काय असते, गुरुमुळे काय प्राप्त होते, गुरुमुळे जीवनात आनंद कसा भरतो, या साऱ्याचे ज्ञान आयुष्यभर घेत गेला तरी ते संपणार नाही. मात्र जीवन जगण्याची कला, यशस्वी जीवन कसे करावे, प्रपंच आणि परमार्थ कसा साधावा आणि अंतिम मोक्ष कसा मिळवावा याचे ज्ञान देणारी शाळा म्हणजे गुरु होय. शेवटी पश्चातापाचे शब्द येण्यापेक्षा समाधानाचे शब्द यावेत. प्रसिद्ध गायिका गान कोकिळा लता मंगेशकर यांचे शेवटचे शब्द, या जगामध्ये मृत्यूपेक्षा दुसरे काहीही मोठे नाही. जगात सर्वात महागडी ब्रँडेड कार माझ्या गॅरेजमध्ये उभी आहे, पण मला व्हील चेअरवर बसवले जाते. या जगात सर्व प्रकारच्या डिझाईन आणि रंग, महागडे कपडे, महागडे बूट, महागडे सामान हे सर्व माझ्या घरात आहे, पण मी हॉस्पिटलने दिलेल्या शॉर्ट गाऊनमध्ये आहे. माझ्या बँक खात्यामध्ये खूप पैसे आहेत, पण त्याचा मला काही उपयोग नाही. माझं घर माझ्यासाठी राजवाड्यासारखे आहे, पण मी या दवाखान्यात एका छोट्याशा बेडवर पडून आहे. मी या जगातल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये फिरत राहिले, पण मला आता रुग्णालयातील एका प्रयोगशाळेतून दुसऱ्या प्रयोगशाळेत पाठवले जात आहे. एक काळ असा होता की जेव्हा 7 हेअर स्टायलिस्ट रोज माझे केस बनवत असत, पण आज माझ्या डोक्यावर केस नाहीत. मी आज जगातील विविध पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवत होते, पण आज दिवसातून 2 गोळ्या आणि रात्री 1 थेंब मीठ हा माझा आहार आहे.
मी वेगवेगळ्या विमानातून जगभर फिरत होते, पण आज दोन लोक मला हॉस्पिटलच्या व्हरांड्यात जायला मदत करतात. कोणत्याही सुविधांनी मला मदत केलेली नाही, कोणत्याही प्रकारे शिथिलपणा नाही, पण काही प्रिय व्यक्तींचे चेहरे, त्यांच्या प्रार्थना मला आज जिवंत ठेवतात. हे जीवन आहे. तुमच्याकडून कितीही संपत्ती असली तरी शेवटी तुम्ही रिकाम्या हाताने निघून जाल. दयाळू व्हा, ज्याला शक्य असेल त्याला मदत करा. पैसा आणि सत्तेसाठी लोकांना महत्त्व देणे टाळा. चांगल्या लोकांवर प्रेम करा, जे तुमच्यासाठी आहेत त्यांची कदर करा. कोणालाही दुखवू नका. चांगले व्हा, चांगले करा, कारण ते तुमच्या सोबत जाईल. ज्यांनी आपले आयुष्य गाण्यासाठी वाहिले त्यांनी केवळ गाणे केले नाही तर चांगले वागणे कसे असावे याचा आदर्श त्यांच्या जीवनातून मिळतो. हेच शिकत राहणे सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांना अपेक्षित आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. बाबा.